नमस्कार, मी अभिनेत्री नम्रता सुमराज. आमचे स्नेही डॉक्टर चांद शेख यांचे एक यूट्यूब चॅनल आहे TODAY INDIA NEWS या नावाने. या चॅनलला तुम्हाला नेहमी सतत काही ना काही चांगल्या न्यूज नेहमी बघायला मिळतील. तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यांच्या प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. हा नाव लक्षात ठेवा, today India news. Thank you.
सरकार या ठेकेदारांवरती जरब बसवण्याच्या दृष्टिकोनातून एसीबी किंवा एस आय टी लावून ह्याची चौकशी करून कामगारांना न्याय देणार का?
या ठिकाणी सन्माननीय देवयानीताई फरांदे यांनी अतिशय महत्त्वाचा विषय मांडलेला आहे. मुळामध्ये नाशिकच्या संदर्भातला जो विषय आहे त्या संदर्भात निश्चितपणे पोलीसचा एक वरिष्ठ अधिकारी देऊन या संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली जाईल. त्यामध्ये चौकशी करताना ठेकेदार आणि महानगरपालिकेचे अधिकारी या दोघांची चौकशी केली जाईल. त्यात जे कोणी दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल. जर याच्यामध्ये अशा प्रकारचे पुरावे आढळले तर कंपनीला ब्लॅकलिस्ट करण्याचे आदेश देखील देण्यात येतील. ही पण काही प्रमाणात वस्तुस्थिती आहे की मागच्या काळामध्ये जेव्हा अशा प्रकारचे कंत्राटी जे काही कर्मचारी वेगवेगळ्या विभागात आहेत, आपण हा निर्णय केला की ठेकेदार यांना पूर्ण पैसे देत नाहीत म्हणून यांच्या बँक खात्यामध्ये पैसे द्यायचे. बँक खात्यामध्ये पैसे दिल्यानंतर आता पुन्हा तक्रारी वाढलेल्या आहेत की त्यांच्याकडे काहीतरी ए टी एम कार्ड तयार करून घेतात आणि मग त्यातले ठराविक पैसे त्यांच्या खात्यात जमा झाले की हे जे ठेकेदार आहेत हे त्या ए टी एम कार्डनी विड्रॉ करतात. अशा प्रकारचे तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत आणि म्हणून या संदर्भात जे आपले कामगार विभागाचे सचिव आहेत यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती आम्ही तयार करू आणि कशा पद्धतीनं या कामगारांना आपल्याला प्रोटेक्ट करता येईल, त्यांचा पैसा दुसरा कोणी काढून घेणार नाही, या संदर्भात काय कडक कारवाई करता येईल, अशा प्रकारे त्यांना एक दोन महिन्याचा वेळ देऊन त्यांना त्याची स्कीम तयार करायला लावण्यात येईल आणि त्यानुसार या कामगारांना त्यांनी केलेल्या कामाचा पूर्ण मोबदला मिळाला पाहिजे अशा प्रकारची त्या ठिकाणी तजवीज केली जाईल. आणि यासोबत अशा प्रकारे कामगारांना दिलेल्या पैशातले पैसे जर कोणी घेतले तर तो फौजदारी गुन्हा मानून त्याच्यावर फौजदारी कारवाई केली जाईल.
विजय एंटरप्राइजेस म्हणून एक कामगारांची कंत्राटदार फर्म आहे. सात ते आठ वर्ष त्यांनी प्रॉव्हिडंट फंड भरला नव्हता. त्याच्यामुळे अतिशय महापालिकेचे लोक, अधिकारी या फर्मला आणि या कंत्राटदारांना पाठीशी घालता.
अध्यक्ष महोदय, सात ते आठ वर्ष जर पैसे भरलेले नसतील तर अशा प्रकारच्या फर्मला ब्लॅकलिस्टच केलं पाहिजे. त्यामुळे त्यांना ब्लॅकलिस्ट करण्याचे या ठिकाणी निर्देश देण्यात येतील आणि त्यांना जर कोणी अधिकारी पाठीशी घालत असेल तर त्याच्यावरही कारवाई करण्याचे आदेश देण्यात येतील.